रामटेक तालुक्यातील शांती मंगल कार्यालय येथे पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील बहुउद्देशीय संस्था टक्कामोर सायन्स अकॅडमी आणि माहोरकर इंग्लिश अकॅडमी यांच्या संयुक्तानं विद्यमान गुणवंत विद्यार्थ्यांचा स्वागत सत्कार सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. विद्यार्थ्यांच्या मेहनतीचा गौरव करण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी मंचावर अनेक प्रतिष्ठित मान्यवरांची उपस्थिती होती, ज्यांनी आपल्या उपस्थितींनी सोहळ्याची शोभा वाढवली. शालेय शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांना अनेक चांगले मार्गदर्शन मिळावे म्हणून अनेक शिकवणी संस्थांची स्थापना केली जाते. त्या संस्थांमध्ये विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचं शिक्षण मिळतं आणि त्यांचा शैक्षणिक विकास होतो. टक्कामोर सायन्स अकॅडमी आणि माहोरकर इंग्लिश अकॅडमीच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन केले. यातील प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष सन्मानानं गौरवण्यात आले. या गुणवंत विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन त्यांच्या मेहनतीचं कौतुक देखील करण्यात आलं. फक्त विद्यार्थीच नव्हे तर समाजातील विविध क्षेत्रामध्ये अतुलनीय योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आलाय. कर्मवीर शेतकरी, कर्मवीर चिकित्सक, कर्मवीर उद्योजक, कर्मवीर समाजसेवक आणि कर्मवीर शिक्षक या सन्माननीय उपाधींनी त्यांना गौरवण्यात आलं. मान्यवरांना शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सन्मान देखील करण्यात आलाय. यावेळी महाराष्ट्राचे राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी थेट व्हिडिओ कॉलद्वारे विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय. त्यांनी विद्यार्थ्यांना परिश्रम, सातत्य आणि ध्येयपूर्तीचं महत्त्व पटवून दिलं. तसेच भविष्यातील आव्हाने स्वीकारण्यासाठी आणि यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी त्यांना प्रेरणा दिली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी टक्कामोर सायन्स अकॅडमी आणि माहोरकर इंग्लिश अकॅडमीच्या शिक्षक वृंदांनी आणि आयोजकांनी विशेष परिश्रम घेतले. उपस्थित पाहुण्यांनी संस्थेच्या कार्याचं भरभरून कौतुक केलं आणि विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. हा सोहळा विद्यार्थ्यांसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरलाय. अशा कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना अधिक मेहनत करण्याची ऊर्जा मिळते आणि ते भविष्यात मोठ्या संधीचा लाभ घेऊ शकतात. समाजात शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित करणाऱ्या आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करणाऱ्या अशा उपक्रमांना नेहमीच पाठिंबा मिळावा अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. टक्कामोर सायन्स अकॅडमी आणि माहोरकर इंग्लिश अकॅडमीच्या या सुप्त उपक्रमाबद्दल तुमचं काय मत आहे, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या शैक्षणिक घडामोडींच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
My name is Arisha Sheikh. मैं टक्कामोरे साइंस अकेडमी और माहूर माहुरकर इंग्लिश अकेडमी की स्टूडेंट हूँ. मुझे ट्वेल्थ में चौरानवे परसेंट है. मैं नागपुर ग्रामीण से फर्स्ट हूँ. अ, पी- मुझे पीसीएमबी मुझे पीसीएमबी में अट्ठानवे परसेंट है. इसके लिए मैं टक्कामोरे साइंस अकेडमी और माहुरकर इंग्लिश अकेडमी का बहुत बहुत धन्यवाद करती हूँ.
या प्रभूजी गोंगले. माझे नाव आर्या प्रभूजी गोंगले. मी राम अ, असं रामटेकमध्ये मध्ये राहते. मी आ, पुढील दोन वर्षामध्ये अ, टक्कामोरे सायन्स अकॅ अकॅडमी मध्ये इथेच होती. टक्कामोरे सायन्स अकॅडमी आणि English science English अ, माहूरकर इंग्लिश अकॅडमी ही रामटेकली सर्वात बेस्ट अकॅडमी आहे. मी ह्याच अकॅडमीमधून टेन्थमध्ये मेरिट लिस्टमध्ये आली आहे. Thank you.
अ, नमस्कार, मी अ, अलंकार टक्कामोरे बोलतोय आणि मी अ, टक्कामोरे साइंस एकेडमी और माहूरकर इंग्लिश एकेडमी का एकेडमिक मेंटर हूँ। हम रामटेक की सबसे नंबर वन साइंस, इंग्लिश और मैथ्स की एकेडमी है। आज हमारे कार्यक्रम में कर्मवीर के छः टाइटलमेंट के पुरस्कार हमने दिए हैं। कर्मवीर शेतकरी, कर्मवीर समाजसेवक, कर्मवीर उद्योग और कर्मवीर अ, अधिवक्ता, इसके अलावा कर्मवीर समाजसेवक। तो इन सभी को कर्मवीर के हमने उपाधि दी है हमारे क्लास के तरफ से। उसके अलावा बारहवीं में जो रामटेक में चौदह तहसीलों में से जो सबसे पहली लड़की आई है अरीशा शेख, उसका भी आज सत्कार हुआ है। उसके अलावा रामटेक में जो सेकंड नंबर पे रहा है टेंथ स्टैंडर्ड में दो हज़ार चौबीस के बोर्ड एग्जाम में कृष्णा डडूरे, इसका भी हमने आज सत्कार किया है। इसके अलावा सदुसठ विद्यार्थी हमारे जो मेरिट में आए थे हमारे इंस्टीट्यूट से और रामटेक के जो विभिन्न कॉलेज और स्कूल से थे, उनका भी आज हमने सत्कार किया। आज हमारे कार्यक्रम में एक हज़ार से ज़्यादा बच्चे उपस्थित थे। साथ ही में आज हमारे कार्यक्रम में रामटेक के जितने भी गणमान्य व्यक्ति थे वे सभी उपस्थित थे। उन, आ, उनका मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ जो आज कार्यक्रम में आए और आज बच्चों ने बोर्ड की परीक्षाओं में क्या-क्या, कैसे पढ़ना है, कैसे को किस तरीके से अपने आप को डेवलप करना है और कौन-कौन सी चीज़ों का ध्यान रखना है, इस पर सब पर उन्होंने काम किया है। और आज यहाँ से बहुत अच्छा संदेश हमारे यहाँ के बच्चे लेकर जा रहे हैं। इसके लिए मैं आगामी जो दसवीं और बारहवीं के जो बच्चे पढ़ाई करने वाले हैं उनको भी बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ। धन्यवाद।
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.